नमस्कार मंडळी, आज आले होते मी दिलीप सोनिगरा ज्वेलर्समध्ये. मला करायची होती काही शॉपिंग, कारण मी मागच्या मंगळवारी order दिली होती आणि ती order मला कलेक्ट करायची होती. मी इथे आले आणि बघितले की मी जी order दिली होती मंगळसूत्राची, त्यांनी कशा प्रकारे डिझाईन वगैरे बनवलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर वाटीमध्ये बघा अशा प्रकारे मी डिझाईन बनवून घेतलं आहे आणि जे असती चेन वगैरे ती मी प्लेनच बनवली आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये मी जे वाटीमध्ये आहे ती तसं डिझाईन बनवून घेतलं आणि चेनमध्ये फक्त 5-5 जे काळे मणी असतात ते बनवले आहेत. तर मग मी माझी order बघितली तर मी त्यांना जेवढं वेट सांगितलं होतं त्याच्यापेक्षा 2 ग्रॅम त्यांनी कमीच वेट करून दिलं होतं. तर म्हटलं जाऊ देत, आता बनवलं आहे त्यांनी म्हणून मी घेतलं, कारण अजून नवीन सांगितलं तर 8 दिवस जातील. मग ती order मी तिथून घेतली आणि नंतर मी निघाले होते क्लासला जाण्यासाठी. तर माझं मंगळसूत्र किती ग्रॅमचं वगैरे आहे हे मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगते. जो मला जर बघायचं असेल तर नक्कीच मला सांगा, कमेंट वगैरे करू शकता. बघा रस्त्याच्या इकडे सगळे सारे आता गणपती बाप्पा येण्याची वेळ झालेली आहे आणि आज आहे हरतालिका, तर सगळेजण पूजा वगैरे करून मग उद्या आपले गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर मी निघाले होते आज क्लाससाठी. आज क्लासला तशी सुट्टी नाही आहे, नंतर उद्या एक दिवस सुट्टी असणार आहे, तर म्हणून मी आज निघाले होते आणि आम्ही पोहोचलो होतो क्लासमध्ये. आणि क्लासच्या इथे थोडा वेळ 10 मिनटं वेट करायचं होतं, कारण अजून एक 10 मिनटाचा वेळ होता आणि पाऊस वगैरे तसा थोडासा कमीच आहे, पण म्हटलं आजचा क्लास नको बुडवायला. मग नंतर क्लास वगैरे झाल्यावर मी आले होते डेकोरेशनचं जे साहित्य आहे आता ते पाहण्यासाठी. आणि पुण्यामध्ये तर माहिती आहे खूप सुंदर सुंदर गणपती असतात, कुठे कोणत्या प्रकारे गणपती बाप्पांचं वगैरे विराजमान झालेलं आहे, मंदिर वगैरे कसे आहेत हे मी तुम्हाला नक्कीच आता माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते. पुण्यातले गणपती पाहण्यासाठी लोक गावावरून सुद्धा स्पेशली येत असतात. तर आता मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये माझ्या पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवते उद्यापासून. आणि मी आले होते आता सध्या डेकोरेशनचं साहित्य वगैरे बघायला. तर इकडे बघा छोट्या छोट्या शॉपमध्ये सुद्धा खूप सगळी गर्दी झालेली आहे शॉपिंगसाठी आणि आज तर शॉपिंगसाठी खूप सगळी गर्दी आहे. हे ज्या फुलांच्या डेकोरेशनच्या प्लास्टिकच्या माळा आहेत त्या खूप सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आता आपल्याला म्हणजे हे बघायला मिळतात आणि याच्यामध्ये खूप सगळे व्हरायटीज आत्तासुद्धा आलेले आहेत. याच्यामध्ये ज्या 2 प्रकारच्या कलरच्या सुद्धा माळा होत्या, प्लेनसुद्धा होत्या. आता ही झेंडूची लडी आहे यासुद्धा माळा होत्या, त्या 50-50 रुपयाला वगैरे अशा माळा होत्या. आणि हा जो कपडा आपण डेकोरेशनसाठी यूज करत असतो तो इथे 50 रुपये मीटर अशाप्रमाणे होता. तर खूप सगळे मी तुम्हाला अजून व्हरायटी दाखवते की गावाकडे सुद्धा अशा प्रकारे भेटतात का आणि तुमच्याकडे वगैरे कशा प्रकारे आहे डेकोरेशनसाठी हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा, मी तुम्हाला दाखवते. आणि आता बघा इथे सुद्धा या अशा दुरून या बघायला खूप सुंदर वाटतात आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल याची क्वालिटीसुद्धा खूप छान. आणि हे 6-6 महिने वर्ष कित्येक वर्ष आपण जरी यूज केलं ना तरीसुद्धा खराब होत नाहीत. याला आपण साध्या पाण्यामध्ये शॅम्पू वगैरे टाकून यूज म्हणजे वॉश करू शकतो. तर हे खूप वर्षेसुद्धा टिकतात आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे, मलासुद्धा खूप आवडले. आता जे याच्यामध्ये खाली टाकण्यासाठी किंवा बॅक साईडला जे आपण असं झाडांसारखं वगैरे असं लावत असतो, हे शीटसुद्धा आले होते. हे प्लास्टिकमध्ये आहेत आणि याचेसुद्धा चौकोनी असे शीट होते. मी तुम्हाला दाखवते केवढे होतं बघा, एवढंसं असं एक शीट होतं त्याचं आणि ते शीटसुद्धा आलेले आहेत. खूप सुंदर असं डेकोरेशनचं साहित्य आपल्याला म्हणेल त्या व्हरायटीमध्ये आपल्याला मिळेल. आणि एक नवीन प्रकार मी बघितला, हा बघा, यावर्षी मी या नवीनच माळा बघितलेल्या. असं मोठे बॉल होते आणि ते उलन म्हणण्यापेक्षा आपण कसं सॉफ्ट कपडा असतो त्याच्यामध्ये ते असं होतं आणि प्लेन एक कलरमध्ये, दोन कलरमध्ये, गोल्डन कलरमध्ये बघा किती सुंदर माळा या दिसत होत्या. या मी फर्स्ट टाईमच बघितल्या होत्या म्हणून मला खूप आवडल्या त्या. आणि मी पण काहीसं शॉपिंग करणार होते डेकोरेशनचं. मग नंतर या काकू वगैरे दाखवत होत्या त्यांना की कोणत्या कोणत्या व्हरायटी यांच्याकडे आहे. जे पातळ आता मी तुम्हाला दाखवते की त्याच्या हातामध्ये आहे ना त्या मुलीच्या, ते जे दाखवत होते ते 25 रुपयाला एक लडी असं होतं ते. आणि असं वेल गेल्यासारखं आणि फूल वगैरे होतं त्याच्यामध्ये, पान वगैरे होते. तर हे असं होतं 100ला 4 अशाप्रमाणे. आणि इथे खूप चांगलं हे प्रिया नॉवेल्टी म्हणून शॉप आहे, मी तुम्हाला दाखवते, पूजा नॉवेल्टी सॉरी. तर त्या शॉपमध्ये खूप सगळं व्हरायटी, हे आहे रहाटणीमध्ये शॉप. तर इथेच आपल्याला खूप सगळं शॉपिंग करायला म्हणजे खूप व्हरायटी आपल्याला बघायला मिळतील. आतमध्ये सुद्धा मी गेले नाही कारण ताई आतमध्ये जाऊन शॉपिंग करत होत्या, गर्दी होती म्हणून मी बाहेरूनच व्हिडिओ घेतला. आणि बाजूच्या शॉपमध्ये हे वगैरे कपडे जे आलेले आहेत हे खूप वर्षापासून आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये जी टिकली दिसत आहे त्याच्यामध्ये लहानसुद्धा साईज असते आणि मोठीसुद्धा असते. तर हे जे होतं एक वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा अवेलेबल असतात. मला घ्यायचं होतं ते व्हाईटमध्ये आणि ताईंनी ते व्हाईटमध्ये घेतलं. त्याच्यामध्ये खूप सगळे कलरसुद्धा अवेलेबल होते. ते 50 रुपये मीटर अशाप्रमाणे होतं. आणि अजून तुम्हाला दाखवते की ग्रीन फ्लावर्समध्ये जे फळं वगैरे आहेत तशासुद्धा माळा होत्या. आता गौरी गणपती येणार आहेत आणि मग ते सगळं शॉपिंग तर करायचंच असतं आपल्याला. मग आम्ही आलो होतो परत सोनीगरा ज्वेलर्समध्ये, कारण ताईच्या मुलांचा बड्डे आहे मुलाचा, तर त्याच्यासाठी रिंग घ्यायची होती म्हणून आम्ही आलो होतो. अंगठी बघत होतो आणि बघा मुलांसाठी जे आहे त्यांना दाखवायला सांगितलं होतं जेंट्सच्या कशा कशाप्रमाणे चांदीच्या अंगठ्या आहेत हे बघितलं. चांदीसुद्धा आता खूप महाग झालं आहे आणि आता सोनं तर खूपच महाग आहे. आजचा भावच होता 1 लाखाच्या पुढे गेलेलं सोनं, पण मी आधीच ऑर्डर दिली होती त्यामुळे मला थोडासा डिस्काउंट वगैरे मिळाला होता, पण खूप जास्त महाग झालं आहे सोनं म्हणून आम्ही त्याच्यासाठी चांदीची अंगठी ताई बघत होते. आणि कासवसुद्धा अशाप्रमाणे खड्यामध्ये वगैरे वेगवेगळ्या डिझाईन आहेत, हे मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते डिझाईन बघितले.
बघा, हे जे होते जास्त हेवी याच्यामध्ये हे 1000 1000 1100च्या पुढेच रेंजमध्ये ह्या होत्या अंगठ्या बसत होत्या. ते सुद्धा आम्हाला त्यांनी दाखवलं आणि याच्यामध्ये अजूनसुद्धा आम्ही स्वतःसाठी सुद्धा बघायच्या होत्या, त्यासुद्धा बघितल्या आणि माझ्यासाठी सुद्धा मी दोन ज्या अंगठ्या होत्या त्या घेतल्या आणि आम्ही निघालो घरी. तर घरी गेल्यानंतर मी दाखवते तुम्हाला की मी कोणत्या कोणत्या डिझाईनमध्ये दोन अंगठ्या घेतल्या. म्हटलं बघितल्यानंतर आवडली डिझाईन तर घेऊयात. मला गोल्डमध्ये बघायची होती, पण आता आजचा रेट खूप होता म्हणून मी म्हटलं 2-4 दिवसानंतर बघूयात आणि थोडासा भाव तोपर्यंत कमी होईल. तर मी कोणती डिझाईन घेतले हे मी तुम्हाला दाखवते. तर एक सिम्पल असं थोडंसं फ्लावर कसं असतं किंवा ते काय म्हणतो आपण फुलपाखरू असतं त्या बटरफ्लाय तसं त्याच्यामध्ये डिझाईन होतं ते. एक रिंग रोज डेली यूजसाठी मला घ्यायची होती, ही एक घेतली आणि ही एक घेतली होती मी. या दोन अंगठ्या मला 1100 रुपयेमध्ये दोन अशाप्रमाणे पडल्या. याआधी आपण जेव्हा घ्यायचे ना मी गावाकडे वगैरे, तर या अंगठ्या 200-200 रुपयाला वगैरे मिळायच्या, पण आता खूप सोनं चांदी हे खूप महाग झाले अशा प्रकारे वाटत होतं. सोनिगरा ज्वेलर्समध्ये मला शॉपिंग करायला खूप आवडते आणि सोनं चांदी त्यांच्या इथे क्वालिटी खूप सुंदर असते आणि जे डायमंड वगैरे त्यांच्या इथे जे असतात ना ते सुद्धा खूप सुंदर असतात, म्हणून मी इथूनच प्रत्येक वेळी शॉपिंग करायला मला आवडतं. आणि मग मी म्हटलं हे दोन्ही पण घेऊयात आणि मी आले होते घरी. तर आजचा दिवस माझा अशा प्रकारे होता, हरतालिका होती. चला तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ माझा बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि गणपतीचे वगैरे वेगवेगळे पुण्यातील गणपती कशा प्रकारे आहेत हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.